नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे DESAI DIARIESमध्ये. आज आम्ही आता आमच्या गावाला आलेलो आहोत आणि आम्ही सगळे आता महेश दादा, अंकल आणि समीक्षा दीदी आणि आम्ही चाललेलो आहोत आंबोली फॉल्स बघायला. चला तर मित्रांनो जाऊया.
चला तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकताय पुढं धुकं दिसतंय. थंड हवेमुळं सगळीकडे धुकं जमलेलं आहे.
घाट चालू झालं, घाट चालू झाला.
आणि आता पुढं हा आंबोली घाट सुरू होतोय बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पाहू शकताय हा घाट बघा, बाजूने रेलिंग आहे सेफ्टीसाठी. रस्ता चांगला आहे, परंतु धुकं जास्त असल्यामुळं गाड्या या ठिकाणी हॅझर्ड लाईट आणि पुढच्या हेडलाईटसुद्धा लावून या ठिकाणी निघालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता घाटामधील हे जे वर काचेवर इतकं धुकं जमलंय.
ए सी लावून पण काम करत.
ए सी ऑन करलाय, हॉ हीटर ऑन केलाय, तरी पण या ठिकाणी बघा पुढं, तरी पण हे धुकं ऐकत नाही, एवढं धुकं पुढं पसरलेलं आहे. बघा आपल्याला कुठं लांब कुठल्याच ठिकाणी जायची गरज नाही. आमच्या गावापासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर असलेलं या ठिकाणी हे आंबोली घाट, हा तुम्ही घाट पाहू शकताय. या ठिकाणी ड्रायव्हिंग करणं सुद्धा तितकं सोपं नाही आहे. आता माझे छोटे बंधू या ठिकाणी ड्रायव्हिंग करतायत, पाहू शकताय तुम्ही, कारण का ते अनुभवी ड्रायव्हर आहेत, त्यामुळे मी नवीन ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं बाबा तूच गाडी चालव, कारण की
थांबायचं काय?
सीता आहे.
हा,
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत आंबोलीच्या प्रसिद्ध धबधब्यावर, पाहू शकताय तुम्ही.
माकड माकड जवळ जास्त नाही नका.
हे बघा, हा ते बघा स्वीट कॉर्न कसं खातायत,
इथनं इथनं झलक.
गॉगलमध्ये शायनिंगमध्ये मारतोय बघा तो बाजूला. चला तर मित्रांनो, आता आम्ही सर्वजण धबधब्यावर जाण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. बघा तुम्ही पाहू शकता, वन विभाग, सावंतवाडी फॉरेस्ट डिपार्टमेंट.
मित्रांनो, आमची आता धबधब्यामध्ये एंट्री झालेली आहे. हा चला तर मित्रांनो, आता मी निघालोय. बघा ही स्टार्ट आहे धबधब्याची, मस्तपैकी बघा इथनं सुरुवात झाली. तुम्हाला पूर्ण हा हे बघा, ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या पायऱ्यावर तुम्ही पाहू शकता पाणी किती मस्त संत गतीने येते. हा आर्य सुद्धा एन्जॉय करतो या धबधब्यामध्ये.
मित्रांनो, मी आता बाबांकडून कॅमेरा घेतलाय आणि बाबा पण चालले आता मस्त. हे बघा मित्रांनो, बाबा पण आता निघाले धबधब्याच्या तिकडे.
हा जो धबधब्याचा जो आवाज आहे तो तुम्ही आवाज ऐकू शकताय मला वाटतंय. हा एवढा मोठा धबधबा या ठिकाणी मी तर आतापर्यंत एवढ्या मोठ्या धबधब्याला किंवा मित्रांनो पाहू शकताय हा धबधबा, धबधब्याचं पाणी आणि याचा जो हे आहे तो फ्लो आहे बघा किती फास्ट आहे, किती उंच आहे बघा. तुम्ही जाऊ शकतो तुम्हाला या ठिकाणी हा एवढा पाण्याचा फ्लो. मित्रांनो पाहू शकताय महेश किती एन्जॉय करतोय बघा, पाण्याचा एकदम मस्त अगदी बाहुबली सारखा बसलाय. हे बघा पाण्यामध्ये तुम्ही पाहू शकताय डान्स डान्स चालू आहे. हा फुल एन्जॉय चाललेला आहे. आ मित्रांनो पाहू शकताय या धबधब्याचा एन्जॉय करतोय. पहा पाहू शकताय हा आंबोलीतील हा धबधबा तुम्ही सुद्धा या ठिकाणी एन्जॉय करायला येऊ शकताय. आता पाण्याचा फ्लो सगळ्यात जास्त आहे मला वाटतं, त्याच्यामुळं आम्ही बरोबर या सीझनला आलेलो आहे गणपतीच्या. आंबोलीचा हा धबधबा सगळ्यांचा एन्जॉय चाललेला आहे. चला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय महेश सुद्धा फुल एन्जॉय करतोय. हे बघा ओरिजिनल धबधब्याच्या खाली जबरदस्त धबधबा. अरे बघा पर्यटक.
चला तर मित्रांनो, आता आम्ही फुल एन्जॉय केलंय, तरी पण पुन्हा एकदा तुम्हाला मी धबधबा दाखवतोय, पूर्ण धबधबा. हे बघा मित्रांनो, आता आमचा एन्जॉय झालेला आहे. हा रे आता भिजून निघाला, भिजून आलेलो आहे.
आम्ही आता भिजून आलेलो आहोत वरतून,
आता आम्ही आता निघालेलो आहोत. त्या ठिकाणी हे सम्या काय आले नव्हतं पोहायला वगैरे आमच्याकडे बरोबर.
गारटला आहोत आम्ही. आली नाही
चला तर मित्रांनो, आता आम्ही धबधब्यावरून आलेलो आहे आणि आता हिरण्यकेशी या मंदिरामध्ये आता आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. आता थोड्याच वेळात ते मंदिर तुम्हाला आम्ही दाखवतोय.
चला तर मित्रांनो, आम्ही आता धबधब्यावरून हिरण्यकेशी मंदिराच्या इथं आलेलो आहोत. इथं मस्त थंडी आहे, धुकं आहे.
आता
गाडी तिथं लावली आहे. आता इथे आम्ही चालत चाललो आम्ही आता इथे. चढ आहे इथं, आम्ही आता चालत चाललो. तर मित्रांनो, आम्ही आता चढतोय, पूर्ण स्लोप आहे फोर्टी फाय डिग्रीचा. आता आलोय आपण बऱ्यापैकी थोडं
चला तर मित्रांनो, आता आम्ही चालत चालत येतोय पुढं मंदिराच्या दिशेने.
निघालोय. हा बघा ब्रिज आहे छोटासा,
हा इथे छोटासा ब्रिज आहे, थोडा छोटासा धबधबा आहे. अरे दमलास काय रे? खूप दम लागलाय. हां हो, आणि चालावं लागतंय थोडंसं ना.
धबधबा भिजला ना आता.
देवाकडे दर्शन घ्यायचं म्हटलं तर चालत थोडंसं यायलाच पाहिजे. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या बाहेर आहे.
हो, आता आपण आत जाऊया.
आम्ही आता सगळे चपला काढतोय. चला आतून आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये येतोय. पाहू शकताय तुम्ही, हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे हिरण्यकेशी मंदिर. मला जर इकडे यायचं असेल तर चंदगडहून तीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. याच्या पुढे जो धबधबा आहे तो तुम्हाला आम्ही दाखवलेलाच आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, हे मंदिर संपूर्ण, समोर तलाव.
आज जायचं,
हे बघा, तुम्ही पाहू शकताय मंदिर निसर्गाच्या कुशीत दडलेलं, चारही बाजूने सर्व झाडाने हिरव्यागार वेढलेलं हे पाहू शकताय.
आज जायला चालतं. खोल आहे.
सर्व परिसर हा एकदम ओरिजिनल परिसर, म्हणजे एकदम निसर्गाच्या कुशीत. त्या ठिकाणी आपण मंदिराचा
बाबा फोटो काढा महेशा दादा. तर महेशा दादा आज चाललाय.
हे बघा संपूर्ण पाणी आहे, पाणी
महेशा दादा आता आज चाललाय.
त्या पाण्यातूनच मला वाटतं हे मंदिराच्या आतमध्ये बघा प्रवेश
उगम स्थान आहे ना मध नदीचा.
हा दिसतंय, तुम्ही पाहू शकताय.
नाही बाबा, इथे म्हणजे मला कपडे नाही भिजवायचे.
बघा संपूर्ण पाणी, खोलवर पाणी या ठिकाणी आहे. पण त्या पाण्याचा उगम, या नदीचा, हिरण्यकेशी नदीचा उगम सुद्धा इथूनच झालेला आहे. बघा तुम्ही पाहू शकताय संपूर्ण मंदिर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे पुरातन काळातील हिरण्यकेशी देवस्थान आंबोली या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. मंदिराच्या समोर हे बघा, हे सगळं पाणीच पाणी आहे. या ठिकाणी इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण या ठिकाणी निसर्गाच्या कुशीत दडलेले हे हिरण्यकेशी हिरण्यकेशी मंदिर तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. बघा मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. हे बघा संपूर्ण या ठिकाणी सर्व पाणी आणि पाण्याच्या खाली या ठिकाणी ही पिंड आणि हिरण्यकेशी देवीची या ठिकाणी मूर्ती. या ठिकाणी या मंदिरामध्ये बाराही महिने पाणीच पाणी असते. बघा तुम्ही पाहू शकता. बघा या बाजूला सगळं सगळं हे पाणी आहे, पाहू शकता सगळं हा परिसर सर्व वर्षाच्या बारा महिने हा पाण्याखाली जे मंदिर आहे हे असतं.
सरकशील महेश दादा.
हे बघा त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, ही पाण्याची मोठी विहीर आहे, ही मंदिराच्या समोरच आहे विहीर ही. हे बघा बारा महिने या या ठिकाणी पाणी असतं. हे बघा ही विहीर आहे पाण्याची मंदिराच्या समोर. तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे बघा हे पाणी या ठिकाणी हे कुंडल आहे समोर देवाचं, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही संपूर्ण जांभ्याचा वर डोंगर आहे आणि ही जी गुहा तुम्ही पाहू शकताय या जांभ्याच्या दगडांच्या खाली संपूर्ण पाणी आहे. बघा ठिकाणी पाहू शकता तुम्ही हिरण्यकेशी देवीची या ठिकाणी मूर्ती, बाजूला शंकराची पिंड आणि गणपती बाप्पाची या ठिकाणी बाजूला मूर्ती तुम्हाला दिसत आहे. बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता संपूर्ण असं पाण्यामध्ये आहे. आणि ह्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बघा या ठिकाणी गुफा आहे.
ना लाईट लावा बाबा, लाईट लावा.
ही या ठिकाणी तुम्ही गुफा पाहू शकता. बघा तुम्हाला गुफा दाखवतोय.
हाय, आज जायला परवानगी आहे? चला.
संपूर्ण जांभ्याच्या या दगड, मोठा हा जांभ्याचा डोंगर आहे, याच्या खाली सर्व या ठिकाणी हे देवस्थान वसलेले आहे.
हा
निसर्गाच्या कुशीत हे देवस्थान, हिरण्यकेशी देवीचं मंदिर.
जायचं आत तर मित्रांनो, आज आमच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला आंबोली घाट, आंबोली फॉल्स म्हणजे धबधबा आणि पुरातन काळातील हिरण्यकेशी मंदिर पण दाखवलं आहे आणि ते तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आमच्या चॅनलच म्हणजे DESAI DIARIESला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. Thank you, bye bye.
Thank you, bye.
चला घरी.